हा व्हिडिओ फक्त माझ्या बौद्ध बांधवासाठी बनवत आहे. माझ्या समाजातील तमाम बंधू आणि भगिनींनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की आपण आता चालू घडामोडी बघितल्या तर मराठा आरक्षणाचा मुद्दा हा ज्वलंत होता. तो मुद्दा अवघ्या एका मराठा समाजातील एका छोट्याशा गावातील मनोज जरांगे नावाच्या व्यक्तीनं तो कशा पद्धतीनं हाताळला आणि मराठा समाज हा वेगवेगळ्या गटामध्ये, वेगवेगळ्या सामाजिक कार्यामध्ये, अलग अलग गटातटात, वेगवेगळ्या याच्यामध्ये विखुरलेला होता. पण जेव्हा जेव्हा समाजाबद्दल कोणतेही कार्य करताना ते जेव्हा जेव्हा करत होते तेव्हा त्यांच्यातील काही गट त्यांना विरोध करत होते. परंतु ज्यावेळेस मनोज जरांगे पाटलांनी ज्यावेळेस हा लढा हा त्यांनी तन मन धनाने लढून त्यांनी जो मराठा आरक्षणाचा मुद्दा होता तो त्यांनी तडीस नेलेला आहे. पण एक गोष्ट इथं मी तुम्हाला प्रकर्षाने सांगू इच्छितो की जोपर्यंत त्यांचे गटतट सामाजिक आंदोलनं वेगवेगळे होत होते तेव्हा त्यांना त्याच्यात यश मिळत नव्हते. परंतु ज्यावेळेस त्यांचा मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्वलंत झाला, हा मुद्दा एवढा ज्वलंत झाला की जवळपास त्यांच्या मराठा समाजातील त्यांचे गटतट विखुरलेले होते, ते या आंदोलनाच्या निमित्तानं सर्व एकत्र आणण्याचं काम मनोज जरांगे पाटील या व्यक्तीने केलेले आहे. आणि खरोखर तसं जर बघितलं तर आपण तर एका छोट्याशा गावातून एका सामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तीनं एवढा मोठा लढा लढणं म्हणजे खूपच अभिमानास्पद बाब आहे. पण आपण बघतो की आपल्या समाजामध्ये असे खूप काही विद्वान आहेत ज्यांचं क्वालिफिकेशन भरपूर आहे, सर्व गोष्टी आपल्याकडं सर्व असतानासुद्धा आपल्या समाजातील काही, मी कुणाचं इथं नाव घेणार नाही, परंतु मला सांगायलासुद्धा लाज वाटते की आपल्या समाजातील काही काही नेते इतके खालच्या पातळीचं राजकारण करतात की त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी तमाम चळवळीला त्यांनी त्यांच्या दावणीला बांधलेले. मी तुम्हाला अजून पुन्हा पुन्हा एक गोष्ट प्रकर्षानं सांगू इच्छितो की माझ्या बौद्ध समाजातील तमाम सर्व महिला, पुरुष, तरुण कार्यकर्ते, तरुण मंडळींना मी हात जोडून तुम्हाला पुन्हा पुन्हा कळकळीची विनंती करतो की आता तरी आपण सर्व गटतट बाजूला सारून एकत्र येणं गरजेचं आहे. मी तुम्हाला अजून एक गोष्ट प्रकर्षानं सांगू इच्छितो की आपण जर हे आपल्या समाजातील जे मोठे मोठे नेते आहेत, जे स्वतःला लीडर समजतात, यांना आपण हे जर एकत्र येत नसेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन यांना बाजूला काढून हा लढा आपण स्वतः सर्व तमाम तरुण मंडळींनी हाताळायला पाहिजे. आणि आपला जो बौद्धगयेचा महाबोधी महामुक्ती आंदोलनचा हा लढा हा महान तरुण आणि क्रांतिकारी भंते विनाचार्यजी यांनी हा लढा एवढा ज्वलंत ठेवलेला आहे. त्यांनी या समाजासाठी त्यांनी खूप काही त्यागलेले आहे. त्यांनी हे महाबोधी महाविहार मुक्त होण्यासाठी त्यांनी जे आंदोलन उभारलं, त्या आंदोलनाला काही आपल्याच समाजातील किंवा मी कुणाचं नाव सांगू शकत नाही, परंतु आपल्या समाजातील काही लोकांनी त्या भंते विनाचार्याला वेगळ्या याच्या प्रकरणामध्ये गवण्याचं काम केलेलं आहे. पण तरी पण भंतेजींनी याच्यामध्ये हार मानलेली नाही. त्यांनी एक ज्यावेळेस त्यांनी जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांची ज्यावेळेस जेलमधून सुटका झाली, त्यांच्यानंतर बऱ्याच लोकांना वाटलं की भंतेजी आता थकले असतील किंवा त्यांनी हार मानली असेल, परंतु त्यांनी हार न मानता हा आंदोलन त्यांनी असं चालू ठेवलं. कारण सांगतो तुम्हाला की आपणाला जर एखाद्या गोष्टीमध्ये जर काही आपल्याला प्रॉब्लेम झाला असेल किंवा काही जर आपल्याला त्याचे कष्ट जर पडले असतील तर निश्चितच आपण तिथं हार मानू. परंतु बघा, एका भंतेजीनं एवढं मोठी महान कामगिरी करतात की त्यांना फक्त समाजाचं भलं व्हावं आणि आपलं महाबोधी महा आंदोलन यशस्वी व्हावं यासाठी त्यांनी दिवसरात्र एक करत आहे. याचाच एक प्रामुख्यानं मुद्दा म्हणजे त्यांनी धम्मध्वज यात्रा ही जवळपास संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. त्यांनी स्वतःची तब्येतीची काळजी न घेता त्यांनी अहोरात्र दिनरात जिथं जिथं त्यांना टाईम भेटेल तिथं तिथं त्यांनी सभा आंदोलन केले आणि हा लढा ज्वलंत ठेवला. परंतु मी पुन्हा नेत्याचं नाव घेणार नाही, परंतु बऱ्याच ठिकाणी असं आढळून आलं की आपल्या काही कार्यकर्त्यांनी स्वार्थापोटी तिथं हजेरी लावली नाही. तरी पण जाऊ द्या, काही हरकत नाही. हा मुद्दा भंतेजीच्या माध्यमातून आहे, तेव्हा इथं आपण कोणीही राजकारण्याचं नाव घेऊ शकत नाही. परंतु पुन्हा पुन्हा सर्वांना मी माझ्या समाजातील तरुण मंडळींना आवर्जून सांगतो की आपण आपले कामधंदे थोडे बाजूला ठेवून एक दिवस का होईना या महा आंदोलनामध्ये सहभागी होऊन आपण या आंदोलनाला पाठबळ द्याल अशी मी आशा बाळगतो. आणि पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या समाजातील सर्व माता भगिनींनो, हा आपला अस्मितेचा लढा आहे, हा आपला अत्यंत ज्वलनशील मुद्दा आहे. कारण आता जर आपण एकत्र आलो नाही, आपण जर आता वेळीच जर सावधपणे जर पावलं उचलले नाही तर येणारा काळ आपल्याला कधी माफ करणार नाही. कारण आज बघा, मुसलमानाची दर्गा त्यांच्या ताब्यात आहे, हिंदू समाजाचे मंदिर त्यांच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनाचे त्यांच्या ताब्यात आहे. मग आपला महाबोधी महाविहार आपल्या ताब्यात का नसावं? हा एवढा साधासा प्रश्न आपल्याला का पडत नाही? आपण फक्त आपल्या संसारात, आपल्या शानसुखामध्ये डुबून राहून आपण बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याबद्दल जे थोर कार्य केलं याचा आपण काय उपकार फेडायलो? बाबासाहेब आंबेडकरांनी ह्यासाठी का आपल्याला याच्यातून मुक्त केलं? मला तर वाटते की आपण सर्वांनी मेहरबानी करून सर्वांनी एकत्र याल अशी आशा बाळगतो. आणि मी पुन्हा पुन्हा तुम्हाला शेवटची एक विनंती करू शकतो की सर्वांनी कृपया बौद्ध समाजातील संबंधित सर्व गटतटातील पुढाऱ्यांना मी पुन्हा पुन्हा इशारा देऊ शकतो की तुम्ही जर एकत्र आले नाही तर माझ्या तमाम बौद्ध समाजातील सर्व महिला मंडळ पुरुषांना मी पुन्हा पुन्हा आग्रहाची विनंती करतो, या एकाही नेत्याला तुम्ही कसल्याही प्रकारचे जर तुमच्याकडे कोणत्याही गोष्टी जर घेऊन आले, राजकारणातील असो किंवा कोणताही सामाजिक कार्य असो, हे जर या आंदोलनाला जर पाठबळ देत नसेल, एकत्र येत नसेल तर कृपया यांना आपल्या दारातही उभे राहू देऊ नका. आपण सर्वांनी एकत्र या.
आपल्या हातात हा मुद्दा घ्या आणि सर्वांनी एकत्र येऊन हा महाबोधी महाविहाराचा लढा यशस्वी कराल अशी मी आपणाकून इच्छा बाळगतो आणि मी माझे दोन शब्द इथंच थांबवतो. चूक भूल झाली असेल तर कृपया मला आपलाच बंधू समजून क्षमा करा.